चौदा विद्या 64 कलेचा दाता, या त्रैलोक्याचा अधिपती आणि विश्वाचा चालक बाप्पा गणराया, गणरायाला वंदन करतो. माझं ग्रामदैवत धनी केदारलिंग, आई जुगाई, माता रासाई, या आईला वंदन करून या गावची ग्रामदेवता आई लक्ष्मी माता आणि माता वाघजाई हिच्या चरणी वंदन करतो. या लोककलेचं दैवत नटेश्वर, या नटेश्वराच्या चरणी वंदन करतो. आणि रंगदेवता रंगभूमी रसिक जन हो, महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार मानाचा मुजरा करून माझ्या बसलेल्या तमाम रसिक बंधू भगिनीमध्ये शाहीर वर्ग, गुरुजी वर्ग, शिष्य वर्ग आणि माझा रसिक प्रेमी यांना शाहीर मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, ठिकाणी श्रावण मास संपल्यानंतर आज प्रत्येकाच्या घरोघरी गणरायाचं आगमन झालेलं आहे. आज वर्षाचा सण गणपतीराय आपल्या घरी आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक कृष्णदादा अनिल दादा थापटे पोलीस पाटील यांनी यांच्या घरी आज सत्यनारायणाची महापूजा आणि या सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्तानं तुमच्या मनोरंजनाचं कार्यक्रम जातीवृत्त कला यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी आवर्जून आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी आमच्याशी संपर्क केला आमचा मित्र सुनील दादा गावण यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे माझ्या खूप गर्दीमध्ये माझा चाटू आहे, सगळ्यांची नावं निश्चितपणे घेता येणार नाही. या गावचा खास माझा जवळीचा मित्र मंदारदादा गुरव हे गर्दीत उपस्थित आहेत. त्यांचे वडील सुद्धा हा कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. आज मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया नृत्य कला पथक यांच्या साथीनं आमचे संगीत पथक पांडुदादा सुतार आणि त्यांची संपूर्ण टीम यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. पावसामुळे चांगला म्हणून उशीर खूप झालेला आहे. मुळात आमचा कलावंताचा आत्मा म्हणजे आमचा साऊंड दादा मास्टर, तुमच्या कानापर्यंत आमचा आवाज पोचतो, यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करून मला म्हणायचे काय बघा, स्तवनाला सुरुवात करतोय गोवा. चांदाला जशी चांदणी पाहिजे, चांदाला जशी चांदणी पाहिजे, शक्ती तुला म्हटलं की प्रतिस्पर्धी शाहीर पाहिजे. आमचे प्रतिस्पर्धी शाहीर राजेशजी निकमबुवा यांना सुद्धा शाहीर मान मुजरा करतो. त्यांचे संपूर्ण कलाकार, संपूर्ण टीम यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करून मित्रांनो, वेळ अभावी स्तवनाला सुरुवात करणार आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो खास आवर्जून आमचे मित्र साखरपा गावावरून आलेत राजूदादा खेडेकर. एकच वादा आमचा राजूदादा, कला शक्तितुरा असू दे नमन असू दे, झिमणबुवांचा कार्यक्रम म्हटलं की जवळजवळ इथून चिपळूण जरी असलं तरी त्या ठिकाणी येतात. राजूदादांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि काय म्हणायचंय बघा. ओ ओ ओ के प्रथम वंदन माझे श्री गणपती गजाननास करतो. के दुसरे वंदन माझे जन्म देणाऱ्या माय पित्याला स्मरितो. के तिसरे वंदन माझे, के तिसरे वंदन माझे रसिका तुमच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकी लावितो. अनसात राहू दे मला हे रसिका तुमच्या चरणी वंदन करीतो. म्हणून काय म्हणायचे बघा, शाहीर झापून चुकून नाही बुवा बोलणार आहे. आधी स्तवन सादर करतो. आज अशी बारी येणार बुवाना. रसिकजनो, मुंबईमध्ये कार्यक्रम झाला, बुवाना चॅलेंज केलेलं होतं. चॅलेंज कसलं होतं की बुवा गवळण सादर करताना तुम्ही प्रथम, कारण पहिली बारी बुवांची, बुवानी प्रेमात टाकले की आम्ही घालतो, घालावंच लागतं आम्हाला प्रेमात. बुवा प्रेमान टाकतात मान, पण बुवा म्हणूनच आम्हाला मागून गवळण प्रेमाचीच घालावी लागते. त्याबद्दल चॅलेंज केलं होतं, चॅलेंज बुवा स्वीकारली हो, पण काय घोडा मिरवली समजलं पहिले बारी. बघा झिमण बुवाचं पहिला अवतार. बुवा म्हणून गेलेले आहेत की आमचे फ्रेंड्स आहेत झिमण बुवा, चांगले मित्र, या आधी गलपाटले होते असं काहीतरी म्हणले असो, पण बुवा झिमण बुवांचा पहिला अवतार आज तुम्हाला दाखवणार. बघा मुंबईत 2 शो झालेले आहेत तुमचे, 3 शो झाले जवळजवळ. प्रेमाचं घातलं होतं बुवा, आज रागिष्ट मन देणार, पण बुवा ठोकून ठोकून बघा. स्तव. ओ ओ ओ
आवाज क्लिअर कर रे.
वंदन रसिका तुला, वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. स्मरितो मी नटेश्वराला, ये माय पिता गुरु लाभला. स्मरितो मी नटेश्वराला, ये माय पिता गुरु लाभला.
वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. स्मरतो मी नटेश्वराला, की माय पिता गुरु लाभला. स्मरतो मी नटेश्वराला, की माय पिता गुरु लाभला.
लोके कलेच्या या गाभाऱ्यात रसिका तुला पाहिले,
रसिका तुला पाहिले.
लोके कलेच्या या गाभाऱ्यात रसिका तुला पाहिले,
रसिका तुला पाहिले.
सुरांची माळ ही गुंफून मी गीत गाईले, सुरांची माळ ही गुंफून मी गीत गाईले. तुझ्या परी हा छंद मला, तुझ्या परी हा छंद मला, केव्हाय पिता गुरु लाभला. तुझ्या परी हा छंद मला, केव्हाय पिता गुरु लाभला.
वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. म्हणतो मी नटेश्वराला की माय पिता गुरु लाभला. म्हणतो मी नटेश्वराला की माय पिता गुरु लाभला.
अर्पून तन मन शिकलो मी गायन, गीत रणी गाईले,
गीत रणी गाईले.
अर्पून तन मन शिकलो मी गायन, गीत रणी गाईले,
गीत रणी गाईले.
गुरु शिकवी भानू जीवन या लाडी.
त्या मुला गुरु शिकवी ते भानो झिमण या लाडक्या मुला. कवन करतो हा देवेंद्र, कवन करतो हा देवेंद्र, ये माय पिता गुरु लाभला. कवन करतो हा देवेंद्र, ये माय पिता गुरु लाभला.
वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला. करतो मी नटेश्वराला की माय पिता गुरु लाभला. करतो मी नटेश्वराला की माय पिता गुरु लाभला. करतो मी नटेश्वराला की माय पिता गुरु लाभला. करतो मी नटेश्वराला की माय पिता गुरु लाभला.
स्मरितो मी नटेश्वराला, ये माय पिता गुरु लाभला. बोल श्री गजानन बलिरवळनाथ जुगाय देवी अखंड हरदास वळीचा
महाराज महाराज माते विजय असो असो
बाबुरंगले घराण्याचा हा
विजय असो असो वाले की.
एक तोरे.